नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
बंड सर या पुण्यातले अतिशय रिदममध्ये सगळ्या प्रकारचा रिदम ते अतिशय उत्तमपणे वाजवतात आणि छोट्या केली ते डॉक्टर श्रीधर मोरे सर, ज्यांनी ध्वनी व्यवस्थापन केलं, ते गणेशजी आणि तुम्ही सर्व मायबाप, आपल्यामुळे कार्यक्रमाला शोभा आली. आमच्याबरोबर आलेल्या कल्याणी शेवटे, प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती. परत एकदा काकांच्या स्मृतीला वंदन करूया आणि भैरवीने कार्यक्रमाची सांगता करूया.
भुकेला चकोर आ आ भुकेला चकोर कैवल्याच्या चांदण्याला, भुकेला चकोर चंद्रभाऊ पांडुरंगा, चंद्रभाऊ पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. बाळवई खेळी रमलो तारुण्य नासले, बालवई खेळी रमलो तारुण्य नासले, वृद्धपणी देवाता, वृद्धपणी देवाता दिसे कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. जन्म मरण नको आता, नको येडा झाड, जन्म मरण नको आता, नको येडा झाड, नको आहे काचा नाथा, नको आहे काचा नाथा, व्यर्थ बळीवार, व्यर्थ बळीवार. चंद्रभाऊ पांडुरंगा, चंद्रभाऊ पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चराचर पारण्या हो चाहला उशीर, चराचर पारण्या पारण्या पार आ आ आ आ आ चराचर पारण्या हो चाहला उशीर, पांडुरंग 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 मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर रे, भुकेला चकोर रे, भुकेला चकोर. दान देगा देवा.
तुझा
विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा, विसरण व्हावा गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग दे सदा, संत संग दे सदा. तुका म्हणे, तुका म्हणे नरहरवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
जय. सब संतन की जय. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसारा, सुखिया झाला.
अण्णा या. प्रकाश दादा या. प्रसिद्ध तबलावादक माननीय सारंग भांडवलकर, जी मराठीचे मन मंदिराचे गायक माननीय दत्तप्रसाद शाने यांना सन्मानित करावं. त्याचप्रमाणे सूरनवा ध्यास नावामध्ये स्वप्नील साळवी यांनाही सन्मानित करावं. करा अण्णा तुम्ही करा. दादा या. यांना तबलावादक सारंग भांडवलकर, दादा. प्रसिद्ध गायिका श्रद्धा दिंडोरे यांना सन्मानित करण्यात यावं.
त्याचप्रमाणे कल्याणी शेटे यांनाही सन्मानित करण्यात यावं. ज्यांचा सर्वांनाच अभिमान वाटावा अशी दूरदर्शनवर वाणी ऐकता या कार्यक्रमाचे आणि आजचे प्रसिद्ध निवेदक माननीय नलगे साहेब यांनाही सन्मानित करण्यात यावं. दादा बसून या. कीबोर्डवर असणारे विनायकजी पवार, प्रसिद्ध संगीतकार. रिदमवर असणारे डॉक्टर श्रीधर मोरे. साऊंड सिस्टीम ज्यांनी उत्तम साथ दिली ती बाबू आणि गणेश यांना सन्मानित करण्यात यावं. आणि या सर्वांची अभंगवाणीची निर्मिती करणारे ज्ञानेश्वर उर्फ पप्पू बंड यांनाही सन्मानित करावं. पुष्पांजली अर्पण केल्यानंतर सर्वांनी आपण या ठिकाणी काकांना आदरांजली व्हायची आणि जयंतीच्या कार्यक्रमासाठी पुन्हा आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड या ठिकाणी 10:30 वाजता आपण सर्वांनी जमायचं.